मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आता हनीमूनसाठी निघालेले असतात. चैतन्य त्यांना सोडायला देखील निघालेला असतो. त्यावेळी आता कल्पना विमलला पटकन दही साखर आणायला सांगते आणि अर्जुन सायलीला खायला देते. त्यावेळी चैतन्य गंमत करत म्हणतो, मावशी मला पण दही साखर दे, कारण मी यांना सोडायला चाललो आहे ना. तेव्हा सर्वजण त्याच्यावर हसतात. त्यावेळी प्रताप म्हणतो, तुम्हाला तिथे कसलीही गरज लागली तर विश्वनाथला सांगा, तेव्हा आम्ही विशू काकाला सर्व सांगू, असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी आता अर्जुन सायली दोघेही प्रतापचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर ते कल्पनाच्या देखील पाया पडतात. तर कल्पना अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते. त्यावेळी अर्जुन सायली एकमेकांकडे आश्चर्याने पाहतच राहतात. तर प्रताप विचारतो, अगं कल्पना हे काय, तू काय आशीर्वाद देतेस त्यांना? त्यावेळी ती म्हणते, बरं आठ राहू देत, एक तरी असं गुटगुटीत गोंडस बाळ आपल्या घरात येऊ देत ना. त्यावेळी विमल म्हणते की सायलीताई, तुम्ही जे डबे भरले होते ते बॅगमध्ये ठेवलेत ना? सायली हो म्हणते. त्यावेळी अश्विन अर्जुनला म्हणतो, भरपूर फोटो काढा आणि आम्हाला सेंड करा. तर अस्मिता म्हणते, मी सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात आहेत ना दोघांच्या? त्यावेळी सायलीला आता सर्व काही तिचं बोलणं आठवत असतं. तर बाकीच्या सूचना मी आता तुम्हाला गाडीत गेल्यावर देतो असं चैतन्य म्हणतो. अर्जुन आता चैतन्यला एका केस संदर्भात काहीतरी सांगत असतो. त्यावेळी अस्मिता म्हणते की आता हनीमूनला निघालास ना तू, तरीही कामाचा विषय तुमचं ना वेगळंच आहे काहीतरी. त्यावेळी अर्जुन म्हणतो, जे कधीच काम करत नाही ना त्यांना कामाचं इम्पॉर्टन्स काय असणार? त्यावेळी अस्मिता म्हणते, मी तुला सी ऑफ करण्यासाठी इथे थांबले होते तरीही टोमणेच मारतो का मला तू, असं म्हणून ती रागारागात तिथून निघून जाते. तेव्हा ही मुलगी कधी सुधारणार, प्रताप म्हणतो. त्यानंतर अर्जुन आणि सायली हे दोघेही आता जायला निघतात. सर्वजण त्यांना काळजी घ्यायला सांगतात. दुसरीकडे सुमन आता प्रियाला दही साखर खायला देते आणि म्हणते, व्यवस्थित जा आणि व्यवस्थित ये, हा खाऊ घे तुझ्यासाठी, तुझ्या मैत्रिणींमध्ये पण शेअर कर. ही प्रिया आता मनातल्या मनात विचार करते, हो माझ्या मैत्रिणी आहेत ना अर्जुन आणि सायली, त्यांच्यामध्ये पण मी तो शेअर करते, असं म्हणून ती आता रविराजला म्हणते, बाबा तुम्ही माझ्यासाठी खरंच खूप काही करताय, माझ्या करिअरचा तुम्ही एवढा विचार करताय, तुम्ही आणि विपुलने खरंच मला खूप छान प्रकारे समजून घेतलं, मला खूप आनंद होतोय. आता मी तिथे गेले ना, वेगवेगळ्या डिझाईनचे कल्चरल कपडे मला पाहायला मिळतील, डिझाईन्स पाहायला मिळतील. त्यावेळी तुला जे काही करायचं असेल त्या गोष्टीसाठी माझा फुल सपोर्ट असेल असं रविराज म्हणतो. त्यावेळी विपुल म्हणतो, चल तन्वी मी तुला आता बस स्टँडला सोडतो. तेव्हा ती जरा घाबरतेच आणि म्हणते, नको, मी आणि माझ्या मैत्रिणी जाणार आहोत, त्या मला भेटणार आहेत मध्ये. तेव्हा ठीक आहे असं विपुल म्हणतो. तर दुसरीकडे अश्विन आता हसतच म्हणतो, सायली वहिनी हनीमूनला जाताना लाडू चिवडा करत बसली, या गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतंय. तेथे कुसुम येते आणि विचारते, आत येऊ का? विमल म्हणते, हो या ना आतमध्ये.
तेव्हा कुसुम तेथे बसते, परंतु तिला सायली कुठेही दिसत नाही म्हणून ती विचारते, सायली कुठे आहे? कारण मी तिला खूप दिवस झालं भेटले नाही, तिकडे होती ना, तिची सवय झाली, आठवण आली म्हणून इकडे आले. त्यावेळी कल्पना म्हणते, आत्ता पाचच मिनिट झालं सायली आणि अर्जुन हनीमूनला गेले आहेत. हे ऐकताच आता कुसुमला आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते, काय हनीमूनला गेलेत? असं म्हणून ती जागेवरून उठते आणि म्हणते, मला पाच मिनिटात थोडं काम आठवलंय, मी जाऊन येते बरं. तेव्हा कल्पना म्हणते, आता सायली नाही तर आमच्याबरोबर सुद्धा तुम्ही गप्पा मारणार नाही का? त्यावेळी ती म्हणते, नाही हो, खूप अर्जंट काम आहे, असं म्हणून ती पटकन बाहेर जाते. कल्पना आता तिला आवाज देऊ लागते. ती म्हणते, असं काय करताय त्या कुसुमताई? दुसरीकडे प्रिया आता कॅबने निघालेली असते. त्यावेळी अस्मिता तिला कॉल करते आणि विचारते, अगं तन्वी तू निघालीस की नाही? कारण अर्जुन आणि सायली इकडून निघाले आहे. अस्मिता म्हणते, ते दोघेही निघालेले आहेत, त्यामुळे तू सुद्धा पटकन निघ आणि त्यांच्याजवळ जाऊन पोहोच. त्या म्हणते, हो मी कॅबमध्येच आहे, निघालेले आहे, तू काळजी करू नकोस, येताने चांगली गुड न्यूज घेऊन येते. अस्मिता म्हणते, अगं जे रिसॉर्ट आहे ना ते डॅडच्या फ्रेंडचं आहे, तू जरा काळजी घे. तेव्हा ठीक आहे असं प्रिया म्हणते आणि फोन ठेवते. त्यावेळी मनातल्या मनात विचार करते, अर्जुन आणि सायली तुमचा हनीमून मी कसा स्पॉईल करते ना ते पाहाच आता, प्रियाबरोबर तुमचा हनीमून साजरा होणार. दुसरीकडे अर्जुन आणि सायली आता चाललेले असतात, दोघेही एकदम गप्प गप्प असतात. तर चैतन्य त्या दोघांकडे खूप वेळ पाहत असतो आणि त्यांच्यावर हसतो. तो म्हणतो, तुम्ही हनीमूनला निघाला आहात, ते दोघांनी थोडं तरी हसा की. पण आता ते दोघेही त्याच्याकडे पाहू लागतात. तेवढ्यातच सायलीच्या मोबाईलवर कुसुमचा कॉल येतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अगोदर स्पीकरवर टाका फोन. सायली कॉल रिसीव्ह करते आणि स्पीकरवर टाकते. आता कुसुम सायलीवर खूप ओरडू लागते आणि म्हणते, अगं तू लाज सोडली का? चिडक्या बिब्याबरोबर हनीमूनला चाललीस, तो निर्लज्ज आहे, मग तू सुद्धा तुझी लाज सोडली का? इकडे अर्जुन म्हणतो, मला चिडका बिब्बा म्हणाले. त्यावेळी सायली म्हणते, अगं कुसुमताई मी तुला सांगणारच होते. कुसुम सायलीवर ओरडत म्हणते, जगातील सर्व फोन काय बंद झाले होते का? तेवढ्यातच आता कल्पना तेथे येते आणि म्हणते, अहो कुसुमताई. कुसुम तसाच आता कॉल चालू ठेवते. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला आणि चैतन्याला समजतं की तिथे कल्पना आली आहे, म्हणून ते तिघेही जरा घाबरतात की सर्व बोलणं कुसुमचं ऐकलं की काय. ते सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. त्यावेळी कल्पना तेथे येते आणि कुसुमला विचारते, काय हो कुसुमताई, आलात आणि निघालात, तुम्ही सायलीवर चिडला आहात का? अहो खरं तर मी सायलीला सरप्राईज दिलं होतं, तिला काही या हनीमूनबद्दल माहीतच नव्हतं. वेळी कुसुम म्हणते, हो असं झालं का? तर इकडे सर्वांच्या जीवात जीव येतो की मम्माने काही ऐकलं नाही आहे. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स व्हा, काहीच नाही ऐकलं मम्माने. तर आता इकडे कुसुम म्हणते, बरं आता मी निघू का, मला खूप काम आहे महत्त्वाचं. तेव्हा कल्पना म्हणते, बरं ठीक आहे. कुसुम आता जरा बाजूला जाते, सायलीला मेसेज करते, तुम्ही तिथे आहात ना तिथेच थांबा, नाहीतर त्या जागेवरून हलला तर खबरदार. सायली इकडे मेसेज वाचते. अर्जुन म्हणतो की आता या कुसुमताई इथे येऊन काय करणार आहेत काय माहीत, तो डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे अण्णा कसला तरी हिशोब करत असतात तेव्हा साक्षी विचारू लागते, ना एवढा कसला हिशोब करण्यामध्ये तुम्ही बिझी आहात. त्यावेळी त्या अर्जुन सुभेदाराच्या बापाचा हिशोब करतोय, आजपर्यंत त्याच्यावर मी खूप पैसे ओतले, आता त्या अर्जुनमुळे त्याचा पण हिशोब मला करावा लागतोय असं वाटतंय. त्यावेळी साक्षी म्हणते, अण्णा प्लीज तुम्ही काहीही असं करू नका, कारण मी व प्रिया पाहून घेतो ना त्या अर्जुनचं काय करायचं आहे, त्याला बरोबर आम्ही कोंडीत पकडू. तेव्हा कोंडीत पकडण्यासाठी चार भिंती या भक्कमपणे उभ्या असाव्या लागतात. त्या विटा मीच बांधणार प्रताप सुभेदाराच्या, नाही त्या अर्जुन सुभेदाराला मी भिकेला लावलं माझं नाव महिपत नाही. त्यावेळी आता साक्षी म्हणते, तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते नंतर करा, प्रिया आणि माझा प्लॅन सक्सेस होईल तेव्हा. त्यावेळी अण्णा हसतो आणि म्हणतो, मी दोघींनी त्याला अर्धमेलं केलेलं असेल मग मी त्याला मारून टाकतो. महिपत हसतो तर साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही हसल्यानंतर खरंच खूप क्यूट दिसता. दुसरीकडे अर्जुन आता सायलीला विचारतो की आपण निघायचं का, त्या कुसुमताईंना घाबरायची काय एवढी गरज आहे. सायली म्हणते, का बरं गरज नाही, ती आल्यावर आपल्याला खूप प्रश्न विचारेल मग काय करायचं. अर्जुन म्हणतो की प्रश्न नाही विचारणार, माझ्यावर बसून ती माझे तुकडे तुकडे करेल. तरच कुसुम आता रिक्षात बसून तेथे येते. त्याचवेळी आता अर्जुन खूपच घाबरतो, तो म्हणतो कुसुमताई आल्या. आता कुसुम रिक्षातून खाली उतरून तरातरा पुढे येते आणि म्हणते, काय रे अर्जुन सुभेदारा, कल्पनाताईंनी तुम्हाला हनीमूनचं तिकीट दिलं आणि मग तुम्ही लगेच निघालात हनीमूनला. पुढे आता कुसुम म्हणते, हे बघा तुम्ही आता मला कायद्याच्या गोष्टी सांगायच्या नाहीत अजिबात, कारण ही माझी कायद्याने बायको आहे वगैरे वगैरे. तर चैतन्य म्हणतो, कुसुमताई जरा ऐकून घ्या. कुसुम म्हणते, हे हनीमून प्रकरण मी अजिबात खपवून घेणार नाही. सायली तू असं कर, तू माझ्याकडे चल दोन तीन दिवस आणि जेव्हा जायची वेळ येईल ना तेव्हा मग जा, तेव्हा ही रिस्क मी घेऊ शकत नाही कारण मम्मा माझी खूप सिरियस आहे असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी कुसुम म्हणते, मग मी पण येते तुमच्याबरोबर हनीमूनला, तेथे सायली आणि माझ्यासाठी वेगळी रूम घ्या. वेळी सायली म्हणते, अगं कुसुमताई हा विचार मी सुद्धा केला होता, परंतु जे हॉटेल आहे ना ते रिसॉर्ट आहे ना तेथे ते रिसॉर्ट हे बाबांच्या मित्राचं आहे. त्यावेळी कुसुम म्हणते की चांगलीच तयारी या सुभेदाराने करून ठेवली. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी नुसते आरोप खपवून घेणार नाही, कारण हा प्लॅन मी केलाच नव्हता. मला हनीमूनला जायचं असतं तर मी कधीच तिला घेऊन गेलो असतो. या दोघांमध्ये खूप वाद होणार ते पाहून आता सायली कुसुमला म्हणते, हे बघ कुसुमताई, दोन दिवस आम्ही या गोष्टीने खूप त्रासलो आहोत, त्यामुळे आता आम्ही जातो अगोदर, तू काहीही आम्हाला बोलू नकोस.
आम्हाला काही हौस नाही आहे तिकडे जायची, आईची इच्छा आहे म्हणून जायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं कुसुम म्हणते. तेव्हा सर्वांच्या जीवात जीव येतो की कुसुम एकदाची तयार झाली. तेव्हा अर्जुन आणि सायली आता जायला निघतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन पूर्ण माथेरान आता सायलीला घोड्यावर बसून फिरवतो. सायली आता नदीकाठी उभी असते. ती दगडावर उभी असल्यामुळे पाय घसरतो आणि ती पडणार असते. अर्जुन तितक्यात तेथे येतो आणि तिला पकडतो. दोघेही एकमेकांच्या मिठीत येतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.